मित्रांनो, आज आपण अ, बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी जोगवडी या गावी आलो आहोत आणि आज इथे भव्य असं अहिल्यादेवी केसरी मैदान पार पडणार आहे आणि आज आपल्यासोबत अ, आयोजक आहेत.
जोगवडी.
दादा नमस्कार.
हां नमस्कार.
आज आपण ज- सकाळी साडेसात वाजल्यात. महत्त्वपूर्ण अपडेट काय असणार आहे, वाताव वातावरण कसं आहे, मैदानावर पाऊस आहे का आणि बैलगाडा मालकांना काय आवाहन कराल?
कसं आहे, मैदान म्हणजे पावसाचं काही शक्यता नाही आहे, चांगला आभाळ वगैरे काही नाही आहे, पाऊस काय पडण्याच्या शक्यता नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि बैलगाडी जेवढी लवकरात यायचं असेल तेवढी लवकरात या.
अ, काल तर गट पडलेले आहेत, तर बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल, गट किती वाजता चालू होतील? कारण अ, कधी पण लवकर मैदान उरकलेलं बरं असतं. काय सांगाल बैलगाडी मालकांना, जे पहिले गट आहेत त्यांना काय आवाहन कराल, कधी लवकर यायला सांग सांगण्यासाठी काय सांगाल?
हा जे गट पहिले आधी सुरुवातीला पडलेत ना, तेवढे जेवढं लवकर यायचं असेल तेवढं लवकरात लवकर येण्याची हे करावं, त्यांनी सहकार्य करावं.
अ, मित्रांनो बघू शकता आपण अ, मैदानावर एकदम काहीच असा प्रॉब्लेम नाही आहे, मैदान एकदम व्यवस्थित आहे, पावसाचं पण काही चिन्ह नाही आहे. बघू शकता आपण
बरोबर.
आयोजक सर्व इथे उभे आहेत, आपण बघू शकता. दादा, पहिला पेरा डॉट किती वाजता तरी निघणार अंदाजे काय?
पहिला एक साडेआठ वाजता लॉट पहिला निघेन, साडेआठ ते नऊला निघेन लॉट.
अ, मी- तर मित्रांनो अ, साडेआठ ते नऊ वाजता अ, पहिला खाली क- फेरा जाणार आहे, तर लवकरात लवकर गाडा मालकांनी यावं हीच विनंती आहे. अ, दादा धन्यवाद.
हा धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता पूर्ण तयारी झालेली आहे मैदानाची.
हे ते बघ.